नमस्कार शेतकरी मित्रांनो, पुनश्च एकदा स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आपण या व्हिडिओमध्ये आजचे कांद्याचे बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा आणि व्हिडिओला लाईक करा. चला तर मग आपण व्हिडिओला सुरुवात करूया.
बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती कोल्हापूर या ठिकाणी आवक आलेली 2851 क्विंटल, जास्तीत दर आहे 4600 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3000 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती अकोला या ठिकाणी आवक आलेली 140 क्विंटल, जास्तीत दर 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3500 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती खेड चाकण या ठिकाणी आवक आलेली 1250 क्विंटल, जास्तीत दर आहे 4500 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3700 रुपये क्विंटल. बघा तसे पुढील बाजार समिती मंचर वणी या ठिकाणी आवक आलेली 1763 क्विंटल, जास्तीचा दर आहे 4510 रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर 3560 रुपये क्विंटल.